नमस्कार, मी प्रफुल्ल केदारे. आपण पाहतात AakashGatha. संघर्ष हा आयुष्याचा अविभाज्य भाग असतो. अनेक लोक असतात जी आपल्या येणाऱ्या प्रत्येक संकटाशी मुकाबला करतात आणि स्वतःला इच्छित असलेलं इप्सित मिळवतात. काही माणसं अशी असतात जी संतपणे काम करत असतात, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता केवळ स्वतःचा विकास झाल्यानंतर आपल्या गावाचा विकास कसा करता येईल, आपल्या समाजाचा विकास कसा करता येईल यासाठी झटत असतात. याच पार्श्वभूमीवर लाभलेलं आजचं आपलं व्यक्तिमत्व आहे डॉक्टर सर्जेराव सावंत, जे रोटरीच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील व्यक्तींची सेवा करण्याचा व्रत त्यांनी स्वीकारलेला आहे. जगात स्वप्न सारेच पाहतात, परंतु त्यांचा खडतर पाठलाग करून ती सत्यात उतरवतात खूप कमी जण. डॉक्टर सर्जेराव सावंत यांच्यासारखे. मंगळवेढ्यातील तसं हे शेतकरी कुटुंब, पण प्रतिकूलतेतून ग्रॅज्युएट झालेल्या सर्जेरावांना मुंबईने खुणावलं आणि स्वतःत सामावूनही घेतलं. अनंत कष्टानंतर भारत सरकारच्या आयुर्विमा महामंडळात विकास अधिकारी बनून त्यांनी स्वतःचा व परिवाराचा उत्कर्ष साधला. याच व्यवसायातून त्यांनी शेकडो तरुणांना स्वयंरोजगारातून सक्षम केलं. आज बोलक्या स्वभावाचा मदतप्रिय माणूस अशी त्यांची ओळख ठरली आहे. अधिकारी होण्याचं स्वप्न साकारल्यानंतर सर्जेराव यांनी स्वतःला रोटरी या आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपली समाजसेवेची नाळ कायम ठेवली. अंबरनाथसारख्या विकसनशील शहरात त्यांच्या प्रेमळ स्वभावाने साहित्यिक, राजकारणी, कलावंत, व्यावसायिक मित्रांचं गणगोत उभं केलं. रोटरीच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम, रोजगार मेळावे, आदिवासी मुलांसाठीची शाळा उभारणी, देशातील आपत्कालीन परिस्थितीत मदतीचा हात अशा अनेक उपक्रमात सर्जेराव कायम अग्रभागी राहिले आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्थांनी त्यांचा सन्मान केला आहे. अमेरिकन विद्यापीठाने तर त्यांच्या गौरवार्थ त्यांना डॉक्टरेट ही मानाची पदवी बहाल केली. या सर्व प्रवासात त्यांना मोलाची साथ मिळाली ती त्यांची सहचारिणी शीतल सावंत आणि कुटुंबाची. आणि पडत्या काळात जीवाला जीव देणारे मित्र मंगळवेढ्याचे शिवाजीराव पवार, किसन लुगडे आणि ट्रक ड्रायव्हर पोपट फकीर यांच्यामुळेही त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. आयुष्याच्या यशस्वीतेनंतरही सर्जेराव सावंत यांनी आपल्या मंगळवेढ्याच्या मातीशी इमान राखलंय. आजचे आकाशगाथाचे अतिथी वक्ता आहेत
Ex L I C advisor, divisional officer, ex Rotary International District Secretary and Assistant Governor, patron of All India Human Rights, Ambernath Taluka.
Thane District in charge of Anti-Corruption Foundation of India.
Congratulations to Doctor Sarjerao. Please be on dais. Ladies and gentlemen, please help me to welcome Doctor Sarjerao Sawant from Maharashtra.
माझ्या मते आयुष्य हे खळखळत्या नदीच्या पाण्याप्रमाणे राहिलं पाहिजे. भले वाटत दगड गोटे पाला पाचोळा काही संकट आले तर त्याला बाजूला सारून आपल्या नदीच्या संतपणे पुढं गेलं पाहिजे. माझंही असंच झालं होतं. एक खेडेगावातून आलेला, मंगळवेढ्यासारख्या तालुक्यातून आलेला मी मुलगा, खूप संकटे मी बाजूला सारून पुढं पुढं चालत गेलो चालत गेलो चालत गेलो. आणि मला वाटतं आयुष्यात संपत्तीपेक्षा माणसं कमवणं खूप चांगलं आहे आणि मला तेच माझा छंद माझ्या कामाला आला. एक नांदगावकर एक सद्ग्रस्त मला भेटले आणि त्यांनी मला एल आय सीचा रस्ता दाखवला. खूप जे तळागाळातल्या लोकांना इन्शुरन्स पॉलिसी विकायचा मी प्रयत्न केला. पानटपरीवाले, माथाडी कामगार, ड्रायव्हर्स, मग हातगाडीवाले असे लोक आहेत, त्यांना बचतीची सवय लावायचा मी प्रयत्न केला. आणि मी त्यांच्या झोपडीत जाऊनसुद्धा मी मला आठवतं आहे की त्यांच्या झोपडीत बसून मी त्यांच्यासमोर हे असे इन्शुरन्स काय असतो हे समजावून त्यांच्यापर्यंत मी पोहोचवला. नोकरी जरी नाही मिळाली तर तुम्ही नाउमेद होऊ नका. माझं स्वतःच उदाहरण सांगतो. मी पण मुंबईत आलो, नोकरीसाठी खूप प्रयत्न केला. कुणाचा सपोर्ट नसतानासुद्धा मी एक एल आय सी विमा व्यवसायाचा मी एक वृत्त स्वीकारलं आणि एजंट म्हणून माझ्या ओळखी नसतानासुद्धा मी लोकांशी स्वतः संपर्क करून, लोकांचा परिचय करून मी त्यात उतरलो आणि एक नामवंत व्यावसायिक झालो.
सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम मी AakashGatha या चॅनलचं खूप खूप अभिनंदन करतो. प्रफुल्ल केदारेजी, आपण माझी जीवनगाथा समाजासमोर सादर केली त्याबद्दल मी आपला खूप खूप धन्यवाद मानतो.
माझा पहिलाच प्रश्न, डॉक्टर सर्जेराव सावंत नेमके कोण आहेत? म्हणजे एल आय सीचे एक विमा विक्रेते आहेत की रोटरीचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत की चांगल्या लोकांचा एक मित्र आहे?
सर्जेराव सावंत एक सामान्य व्यक्ती आहे. मंगळवेढ्यासारख्या संतांच्या भूमीतून अंबरनाथसारख्या तालुक्याच्या ठिकाणी आले. एल आय सीच्या माध्यमातून नोकरी करत करत हे सर्वात सर्वांना त्यांनी जिंकत गेले आणि माणसं जोडत गेले. आज त्यांचा सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रात ते सर्वात ते जोडले जातात आणि सर्व त्यांचा एकच आहे की माणसं जोडणे हाच त्यांचा एक उद्दिष्ट आहे आणि असा एक साधा माणूस सर्जेराव सावंत आहे.
मंगळवेढ्यासारख्या एका पावनभूमीतील सर्जा तात्या ते आजचे समाजातील प्रतिष्ठित आणि एक नामांकित व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ता सर्जेराव सावंत, डॉक्टर सर्जेराव सावंत, हा प्रवास कसा होता?
मग तसं मंगळवेढा भूमी एक संताची भूमी.
हम्म, हम्म.
संत दामाजी पंत, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत मोहनीबुवा असे संत, महान संत मंगळवेढ्यात होऊन गेले. आणि त्या तालुक्यात जितके एक छोट्या गावात मी जन्म घेतला, मी गावातला दुसरा ग्रॅज्युएट असून मी मला उजनीमध्ये नोकरी लागली इरि इरिगेशन डिपार्टमेंटला. पण त्यात मला त्याने काही कारणास्तव आम्हाला त्यांनी काढून टाकलं, नोकरी गेली ते, कारण धरणग्रस्त लोकांनी मोर्चा आणल्यामुळं. नंतर मग मी जरा पस्तावलो आणि मला जरा टेन्शन आलं. त्याच पिरियडमध्ये माझा मित्र एक ड्रायव्हर होता, पोपट फकीर, तो गावी आला होता. तर तो मुंबईत असायचा. बोलता बोलता मी त्याला असं सांगितली स्टोरी, तो म्हणला चल मुंबईत तुला काम लाव, मी तुला ड्रायव्हर किन्नर काही करू शकतो. आणि मी हा निर्णय घेऊन त्याच्या गाडी ट्रकमध्ये आलो. जवळजवळ मी पंधरा दिवस ट्रकमध्ये राहिलो. नंतर त्यानं माझी सोय केली, एका पिठा चक्कीत राहायची. त्या चक्कीत मी मुंबईत चेंबूरला राहिलो आणि राहून तिथं चक्कीवाल्यांनी पण मला आधार दिला.
हम्म, हम्म, हम्म.
एका ठिक खानावळ खात होतो आणि ते शोधता शोधता मी काम शोधत मुंबईत मी असा यशस्वी झालो. नंतर मला एल आय सीचे नांदगावकर साहेब भेटले आणि त्यांनी मला एल आय सीचा एजंट करून टाकलं.
हम्म, हम्म, हम्म.
एजंट करता करता नंतर मी डी ओ झालो.
म्हणजे मुंबईसारख्या या सगळ्या मायानगरीमध्ये नवीन व्यवसाय, नोकरी मिळाली नाही तुम्हाला ग्रॅज्युएट असूनही?
सगळ्यांनी नापास केलं, शेवटी एल आय सीने मला पास केलं, एल आय पास केलं आणि माझ्या तो स्वभावाला माझा जॉब मिळाला.
सगळे ना एल आय सीने पास केलं.
कारण माझा स्वभाव बोलका स्वभाव होता, कारण मी दगडाला पण पाझर फोडणारा असा माणूस आहे मी.
अच्छा. हां, हां. अच्छा.
तर त्या त्याचा मला फायदा झाला. माझे डेव्हलपमेंट ऑफिसर श्री पाताडे साहेब होते, तर त्यांचं मी बघणार ते त्यांना गाडी, त्यांचा रुबाब, त्यांनी एजंट रिक्रूट करून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मी विचार केला की मी काय डेव्हलपमेंट ऑफिसर बनू शकत नाही. आणि मी बाकीच्या लोकांकडून आयडिया घेतली. एल आय सीची जाहिरात आल्यानंतर मी पहिला प्रयत्न केला, त्यात मी नापास झालो. चार वेळा मी नापास झालो, पण पाचव्या वेळा मी एल आय सीचा डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून पास झालो आणि मला उल्हासनगरला पोस्टिंग दिलं.
अच्छा.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी एल आय सीत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून लागलो आणि मी राहायचो अंधेरीला. अंधेरी ते उल्हासनगर मी पाच वर्ष अपडाऊन केलं
मग तुमच्या या सगळ्या आयुष्यामध्ये तुमच्या हातून किती एजंट असे निर्माण झाले आणि त्यांनी म्हणजे स्वतःच्या आयुष्यात काय कमवलं त्यांनी?
आहे. आतापर्यंत मी चारशे ते पाचशे एजंट मी केले, त्यातले शंभरच्या पेक्षा जास्त एजंट ॲक्टिव्ह आहेत.
हां.
असंच माझ्याकडे मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या टीममध्ये कल्पनाताई सरोज जे सध्या पद्मश्री आहेत, तर त्या त्या त्याही मोठ्या उद्योजक आज त्यांना पद्मश्री, ते माझं खरंच एक वैभव आहे.
हां. निश्चित. मोठ्या उद्योजिका आहेत त्या. सर्जेरावजी, तुमच्या आयुष्याचं उद्दिष्ट काय ठरवलं होतं आणि तुम्ही काय प्राप्त केलं आणि जे आज मिळालं त्याच्याबद्दल समाधानी आहात का?
तसं माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट काहीच नव्हतं, फक्त जगायचं होतं आणि जगण्यासाठी काहीतरी नोकरी पाहिजे होते.
हम्म.
मी मला नो असे काही नव्हते की मोठी नोकरी पाहिजे किंवा हे पाहिजे, मला फक्त पगार पाहिजे होता आणि त्या पगारात माझं मी कसा जगेन आणि माझ्या आईवडिलांची कशी सेवा करेन असं हेच माझा उद्देश होता.
कुटुंब.
आणि मी त्यासाठी नोकरी शोधासाठी मी प्रयत्न केला. मला सुरुवातीला दीडशे रुपयाची नोकरी लागली, दीडशे रुपये पगाराची नोकरी होते म मशीद बंदरला.
अच्छा. हां, हां.
आणि त्यात चोवीस जवळजवळ मी अठरा तास काम करत होतो.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट डी ओ झाले का?
नाही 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 अगोदर मी असे काम एज एका एजंटकडे मी काम केलं, नंतर एजंट झालो, नंतर मी डी ओ झालो, असं आहे ते.
हां, हां.
हां, तर हे नोकरी केले, मला वाटलं नाही मी एवढा मोठा अधिकारी होईल, हे माझ्या स्वप्नात पण नव्हतं.
अच्छा, अच्छा.
हे सगळं मला असं वाटलं की खरोखरच मी न स्वप्नात तर नाही ना असं हे करत मी डेव्हलपमेंट ऑफिसर झालो.
हम्म, हम्म.
मला शाळेला सायकल पण नव्हते. मी चार किलोमीटर जायचं चालत चार किलोमीटर येत होतो.
अच्छा, ओके. मग आज समाधानी आहात?
गाड्या घेऊन दिल्या, समाधानी आहे. आणि मला खरं एक वाईट वाटतं की मी ज्या आईवडिलांनी मला एवढं मोठं करून त्यांच्या अपेक्षा होत्या, पण ते आज आहेत नव्हते. मी एवढं करून सुद्धा त्यांना माझं सुख बघायला सुख सुखाचे दिवस त्यांना बघायला मिळाले नाहीत, हेच मला खूप वाईट वाटतं.
म्हणजे हे सुखाचे दिवस बघायला. साडेतीन दशकं तुम्ही अंबरनाथमध्ये वास्तव्य करून आहात. या अंबरनाथ शहराने नेमकं डॉक्टर सर्जेराव सावंत यांना काय दिलं?
अंबरनाथ मला खूप काय दिलं, कारण मी एकोणीसशे नव्वद साली अंबरनाथला राहायला आलो. या अगोदर मी अंधेरीवरून अपडाऊन करत होतो उल्हासनगर अंबरनाथ एरियामध्ये.
हम्म, हम्म.
अगोदर मला अंबरनाथ शहर मी बघितलं नव्हतं इथं यायच्या अगोदर, पण देवाने मला पाठवलं अंबरनाथला शि शिवमंदिराच्या आशीर्वादासाठी.
अच्छा अच्छा
आणि मी नव्वद साली राहायला आलो अंबरनाथला. अंबरनाथमध्ये मला चांगले चांगले मित्र दिले, चांगले चांगले जे अंबरनाथचे राजकीय पुढारी म्हणा किंवा सामाजिक कार्यकर्ते म्हणा, डॉक्टर्स, जे उद्योगपती, सर्वांशी माझा चांगला संबंध आला आणि मी त्यांच्यात एक मि मिळून मिसळून गेलो. आणि मी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली रोटरीचा मेंबर झालो. मी रोटरी क्लब अंबरनाथ मी स्थापक सदस्य आहे.
अच्छा.
पहिल्यांदा सुरुवात केलं, आम्ही क्लब काढलं. त्यानंतर जर मला अंबरनाथमध्ये सामाजिक कार्य चालू केलं.
म्हणजे व्यावसायिकतेच्या जोडीला तुम्ही सामाजिक कार्य देखील.
आणि
मग रोटरी क्लबच्या माध्यमातून समाजासाठी काय काय साधता आलं तुमचं?
मी ज्यावेळा प्रेसिडेंट होतो नव्याण्णव साली, एकोणीसशे नव्याण्णव साली प्रेसिडेंट असताना जवळजवळ एकशे पाच प्रकल्प मी आम समाजासाठी काम केलं. आणि अंबरनाथमध्ये एक चांगला क्लब आहे असं डिस्ट्रिक्टनं आम्हाला रेकग्नाईज केलं.
ओके.
आणि मला त्यावेळेला सांगायला अभिमान वाटतो की त्या वर्षापासून क्लब आपला खूप वाय व्हायब्रंट झाला आणि मला बरेच पुरस्कार पण मिळाले त्या रोटरी माध्यमातून.
ओके. हम्म, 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 हम्म.
आणि रोटरीने मला खूप मोठं केलं. या रोटरीमुळं नाव जसं एल I सीनं केलंच होतं, त्याबरोबर रोटरीने पण माझं नाव थोडं ब्रँड करून टाकलं.
हम्म, हम्म, हम्म.
हेच अंबरनाथनं मला दिलं. मला सांगायला एक विशेष कौतुक वाटतं, मी दोन हजार पंधरा साली डिस्ट्रिक्ट गव्हर्नर सुभाष कुलकर्णी होते, तर त्यावेळेला मला त्यांनी रोजगार मेळा करण्याची जबाबदारी दिली होती. मी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी या एरियात जो रोजगार मेळा एका दिवसात मी एक हजार लोकांना मी नोकरी देण्यासाठी रोजगार मेळ्यातर्फे देऊन टाक नोकरी दिलेत.
Okay.
B M Shivraj governor असताना सर्व्हिस रोटरी सेवा सप्ताह आम्ही अरेंज केला. त्यात जवळजवळ तीस ते चाळीस हजार लोकांना त्याचा फायदा मिळवून दिला होता. वृद्धांना, युवकांना, तुमच्या स्त्रियांना असे मोठमोठे मेळावे आयोजित केले होते. रोटरी आदिवासी शाळा आम्ही आमच्या क्लबतर्फे चालवली जाते. त्यामध्ये पण मी प्रत्येक वर्षी शाळेला मदत घेऊन येतो आणि शाळेसाठी पण आम्ही सरतन मनधनाने काम करतो.
सावंतजी, चौतीस वर्ष अंबरनाथमध्ये राहिल्यानंतर गावाची आठवण येते का? म्हणजे मंगळवेढ्याशी अजूनही नाळ जोडून आहेत का?
मंगळवेढ्याची नाळ मला अजून जोडलेली आहे आणि मंगळवेढा जसं अंबरनाथमध्ये मी सगळ्याशी मिसळून मी राहतो, तसं मंगळवेढा तालुका हा माझा सर्वात मी प्रत्येक महिन्याला मी गावाला जातो आणि मंगळवेढ्याचे प्रत्येक राजकारणी पुढाऱ्याशी, सामाजिक कार्यकर्त्याशी, अधिकाऱ्याशी, डॉक्टरांशी, जसं आमचे इथं क्लब चालतात तसे गावातल्या क्लबमध्ये पण मी सदस्य आहे, सगळ्यात मी ॲक्टिव्ह आहे आणि गावाला मी प्रत्येक मॅक्झिमम कार्यक्रमात मी सहभाग घेतो.
हम्म, हम्म.
आणि मला एक सांगायला विशेष वाटतं की मी मंगळवेढ्याच्या जे आमचे जे मुंबईला लोक आहेत असं सगळ्याचा एक संग्रह करून मी मंगळवेढा मुंबई मित्रमंडळाची स्थापना केली. आज त्याचे जवळ आठशेपेक्षा जास्त सदस्य आहेत आणि दहिसरपासून विटीपर्यंत, इकडे पनवेलपासून आपलं तुमच्या पालघरपर्यंत तर असे राहणारे लोक आम्ही जवळ जोडून ठेवलेत.
हम्म, हम्म, हम्म. सगळ्यांना जोडून ठेवलंय तुम्ही.
आणि मी एक सांगतो की मंगळवेढा आणि अंबरनाथ हे माझं दोन्ही जेवढेच इक्वल मी मानतो.
म्हणजे एक कर्मभूमी, दुसरी जन्मभूमी.
एक जरी मग अंबरनाथ माझी कर्मभूमी असेल तर मंगळवेढा माझी जन्मभूमी आहे. आम्ही दोघाला पण मी प त्यांचे लेवल आम्ही सारखेच पकडतो.
अच्छा, पण तुम्ही सतत राजकारणी लोकांसोबत असता, मग कधी राजकारणात जावं असं वाटलं नाही का?
हे पहा, राजकारणी सगळे माझे मित्र आहेत, सगळ्या पक्षाचे दोस्त आहेत आपले, सगळ्याचे मी चांगले असे घरेलू संबंध आहेत. आम्ही ब त्यांच्याशी स सर्व आम्ही एकत्र असतो. राजकारण विषय आला का त्यांना मी थोडं मागं जातो आणि मी समाजकारणासाठी मी जास्त जोर देतो. कारण मी एक वृत्त पकडले की समाजकारण आपलं आयुष्य आहे, जोपर्यंत आपल्या हातपाय हलतो तोपर्यंत आपण समाजकारण करू.
कुणी निंदा कुणी वंदा, पण माणसं जोडणं हाच माझा धंदा. अ, सामाजिक क्षेत्रात एक समरस झालेला माणूस आजही आपल्या जमिनीशी नाळ जोडून आहे. आपले खूप खूप आभार की आपण आपला अमूल्य वेळ दिला आणि आपला जीवन प्रवास, आपला अनुभव आमच्या दर्शकांसाठी या ठिकाणी व्यक्त केले. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.